नमस्कार, सुमन्स किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण इनो सोडा काही न वापरता अगदी वेगळ्या पद्धतीने हेल्दी आणि टेस्टी खुसखुशीत बिस्किट कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक कप दूध घेतलेलं आहे आणि पाऊण कप साखर घेतलेली आहे. आता आपल्याला एक भांडं घेतलेलं आहे इथे मी आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला हे दूध घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्येच ही साखर घालायची आहे. आता साखर आपल्याला पूर्ण विरघळून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला साखर अजिबात शिल्लक ठेवायची नाही, सगळे दाणे विरघळले पाहिजे अशा पद्धतीने विरघळून घ्यायचे आहे. तर इथे साखर पूर्ण विरघळलेली आहे. आता हे मिश्रण आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. आता इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला दोन कप बारीक रवा. आता तुमच्याकडे जाड रवा असेल तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता आपल्याला हलकंसं हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण रवा हा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आता त्यानंतर इथे घेतलेलं आहे मोठं भांडं आणि त्यामध्ये आपल्याला हे ओतून घ्यायचं आहे. आता त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा कप गव्हाचं पीठ. त्यानंतर पाव कप इथे नारळाची पावडर घेतलेली आहे आणि बिस्किट आपले टेस्टी होण्यासाठी दोन चमचे इथे मी दूध पावडर घेतलेली आहे. आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाव कप साजूक तूप. यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं पीठ रवा हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. प्रत्येक कणाकणाला तूप लागलं पाहिजे अशा पद्धतीने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. असं चोळून चोळून मिक्स करायचं आहे. तर इथे सगळं मिश्रण आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि सगळ्या कणाला तूप लागलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं दूध घालायचं आहे. जे साखर आणि दुधाचं आपण मिश्रण तयार केलेलं ते अगदी थोडं थोडं घालायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. आता मळत असतानाच यामध्ये घालायचं आहे पाच काजू आणि पाच बदाम कट करून घेतलेले आहे आणि त्यानंतरच यामध्ये आपल्याला अर्धा चमचा साखरेत बारीक केलेली वेलची पूड घालायची आहे.
आणि आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. हे मिश्रण एकदमच टाकायचं नाही, अगदी थोडं थोडं टाकायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे मळून घेतलेलं आहे. आता पाच मिनिटासाठी आपण हे मिश्रण असंच ठेवून देणार आहे. तर इथे पाच मिनिटे झालेली आहे आणि हे मिश्रण आता आपल्याला पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने हे मळायचं आणि दोन ते तीन वेळा आपल्याला हे असं सारखं करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, एक जीव होतं आणि रवाही छान असा फुललेला आहे, भिजलेला आहे. आता काय करायचं, एक चमचा घ्यायचा आणि त्या चमच्याने आपल्याला मिश्रण घ्यायचं आहे. अशा पद्धतीने भरून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला अगदी गोल गोल करून घ्यायचा आहे. खूप मोठेही करायचे नाही आणि खूप छोटेही करायचे नाही. खूप जाड जर ठेवले तर आतपर्यंत ते शिजल्या जाणार नाही किंवा तळल्या जाणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला गोल गोल करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर थोडी चीर वगैरे जात असेल तरी जाऊ द्यायची, कारण थोडेसे क्रॅक जर गेले तर ज्यावेळेस आपण फ्राय करतो त्यावेळेस आतपर्यंत छान असे हे फ्राय होतात. आता असे आपण बिस्किट बनवून घेऊ. तर इथे अशा पद्धतीने आपण बिस्किट हे बनवून घेतलेले आहे. आता आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपल्याला तेल किती गरम करायचं ते तुम्हाला मी दाखवणार आहे. हलकेसे बबल यामधून निघायला लागलेले आहे, तुम्ही इथे बघू शकता. असे बबल्स निघायला लागले की समजायचं की बिस्किटसाठी आपलं हे तेल परफेक्ट आहे. त्यानंतर आपल्याला एक एक बिस्किट यामध्ये ठेवून घ्यायचं आहे आणि लो आणि मीडियमच्या मध्ये आपल्याला गॅस ठेवायचा आहे आणि सारखं आपल्याला हे उलटपलट करायचं नाही. आता जेवढे बसतील तेवढे यामध्ये आपल्याला ठेवून घ्यायचे आहे. तर बघा बबल्स यायला लागलेले आहे आणि आपल्याला एकदम हलकेसे सोनेरी रंगावर हे तळून घ्यायचे आहे. तर इथे तीन ते चार मिनिटे झालेली आहे आणि आपण बिस्किट हे पलटवून घेणार आहे. हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. खूपही गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही. तुम्ही इथे बघू शकता असे छान क्रॅक गेलेले आहे सगळे. आता हे बिस्किट आपण पलटवून घेऊ.
खायला अतिशय सुंदर लागतात. आता मुलांची शाळा चालू झालेली आहे आणि मुलांना डब्याला तुम्ही हे देऊ शकता. छोट्या मुलांना काहीतरी गोड हवं असतं, त्यासाठी असे बिस्किट बनवले की छान असे महिनाभर टिकतात आणि तुम्ही मुलांना डब्याला देऊ शकता, असे चहाबरोबर खाऊ शकता, असेही खाऊ शकता. एकदम पोट भरतं आणि खूप सोपी पद्धत आहे. मी दिलेलं जे प्रमाण आहे ते एकदम परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही कधीही असे बिस्किट बनवून ठेवू शकता. तर बघा, आता खालची बाजूसुद्धा आपण अशीच खमंग तळून घेऊ. कुठेही आपलं बिस्किट तेलामध्ये विरघळलेलं नाही, एकदम परफेक्ट प्रमाण आहे. आता हे आपण खमंग असे तळून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता आपले सगळे बिस्किट छान असे हे खमंग तळून झालेले आहे. आता हे आपण काढून घेऊ आणि बाकीचे जे राहिलेले आहे ते सुद्धा अशा पद्धतीने तळून घेऊ. कुठेही गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही किंवा एकदम बारीकसुद्धा ठेवायची नाही. तुम्ही जर घाई केली तर फक्त वरून हे तळले जातील, आतून तसेच कच्चे राहतील. त्यासाठी एकदम लो आणि मीडियमच्या मध्ये गॅस ठेवायचा, म्हणजे छान असे बिस्किट तळले जातात आणि कलरसुद्धा अतिशय छान येतो. आता बाकीचे राहिलेले सुद्धा बिस्किट अशा पद्धतीने आपण तळून घेऊ. तर इथे आपण इनो सोडा काहीही वापरलेले नाही तरी आपले बिस्किट इथे खाण्यासाठी एकदम टेस्टी असे तयार झालेले आहे. तुम्ही इथे बघू शकता. करायला अतिशय सोपे आहे. जे मी प्रमाण परफेक्ट प्रमाण घेतलेलं आहे. कोणतीही एखादी वाटी किंवा कप तुम्ही सेट करून घ्यायचा आहे आणि एकदम छान अशी हे बिस्किट तयार होतात. हे असे बिस्किट जर तुम्ही बनवले तर अगदी मुलांचं पोटही भरतं, मुले आनंदी राहतात आणि महत्त्वाचं म्हणजे एकदा बनवून ठेवले की महिनाभर छान टिकतात. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही मैदा न वापरता गव्हाच्या पिठाचे खुसखुशीत बिस्किट जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.